या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला विचारपूर्वक मतदान करायचं आहे. आपण लोकप्रतिनिधी निवडत असताना मत देऊन आपल्या अडचणी वाढवणारा उमेदवार प्रतिनिधी पाहिजे का आपल्या अडचणी सोडवणारा प्रतिनिधी पाहिजे याचा आपण विचार करणं गरजेचं आहे. आज आपण 5 वर्ष झालं तालुक्यामध्ये पाहतोय, दिलेला लोकप्रतिनिधी प्रत्येक पावला पावलाला प्रत्येक गावातल्या नागरिकांना अडचण आणण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा कुठला कामच नाही. आणि ह्याच बाबतीत दुसरी बाजू पकडायची म्हणलं तर तुम्ही मागच्या 5 वर्षातला कार्यकाल बघा, सोपल साहेबांनी कुठल्याही गावातील कुठल्याही कार्यकर्त्याला अडचणीत आणण्याचा थोडाही प्रयोग केलेला नाही. ह्यांचं अडचणीत आणण्याचं काम हे सोबत बसलेल्या स्टेजच्या कार्यकर्त्यापासून सुरू होतंय, ते आपणापर्यंत सगळ्या विरोधी पार्टीपर्यंत सुरू होतंय. याचे आपण तुमच्या जवळपासच्या सगळ्याच गावचे आपण उदाहरण बघा, जवळ गावापासून उदाहरण बघितलं तर कळलं की तुम्हाला स्टेजवर बसलेल्या कार्यकर्त्याला सुद्धा सोडायचं नाही. जवळगाव असू द्या, बावीचे डोईकोडे असू द्या, आगळगावचे मोरे असू द्या, हे नावं सांगितली तर 1000 कार्यकर्ते निघतील, हे त्यानं सोबत असणाऱ्या एकाही कार्यकर्त्याला सोडलं नाही. बाबांनो, विकासाच्या गप्पा मारते, विकास हा फक्त विकास त्यांच्या एका कुटुंबापुरता विकास झालेला आहे. हा विकास कुटुंबापुरता कसा झाला तर त्यांनी काम करताना फक्त नजरेसमोर टक्केवारी हाच विशेष डोक्यात ठेवून विकासाचे वाटचाल केलेली आहे. प्रत्येक काम करत असताना आपला जर त्यात स्वार्थ असेल, आपल्याला जर 7% 10% मिळत असतील आणि ह्याची खात्री करायचं असेल, तुमच्या गावात जर एखादा छोटा मोठा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांच्या पार्टीचा, तर त्या कॉन्ट्रॅक्टरला विचारा की बाबांनो तुम्हाला हे काम एखादं मिळत असताना मोफत आणि कार्यकर्त्याच्या भूमिकेतनं तुम्हाला मिळालं का नाही का, तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करावा आणि ह्या दोन उमेदवाराची तुलना करावी. सोपल साहेब आणि मागच्या वेळेस पाणी पुरवठा मंत्री होते, एका दिवशी बसून तालुक्यातील 130 गावापैकी 97 गावांच्या रखडलेल्या राहिलेल्या पाणी पुरवठा योजना कुठलाही गाव माझा बरोबर सोबत आहे का नाही या पद्धतीने सोपल साहेबांनी काम केलेलं आहे. आणि ह्या बहादराचं काम तुम्हाला सांगतो, आज तालुक्यात विरोधी असणाऱ्या ग्रामपंचायती प्रत्येक गावची यादी सरकारी कार्यालयातल्या प्रत्येक अधिकाऱ्याच्या टेबलवरती आहे की बाबा ह्याचं काम झालं नाही पाहिजे. तर तुम्हाला सांगतो आपल्याला, आणि कुठलं तरी गावात भांडण झालं, तक्रार झाली की काय करायचं की दोन गटात भांडण लावायचं, दोघांवरती गुन्हे दाखल करायचं. अरे बाबा, गुन्हा दाखल करताना तू विचार करणं गरजेचं आहे की 307 मध्ये ज्यावेळेस अडकत असतं विरोधी पार्टीचा कार्यकर्ता, त्यावेळेस आपला बी कार्यकर्ता अडकतोय ह्याचा त्याला भान नसतंय. फक्त समोरच्याची जिरवताना आपला फाशीला गेला तरी चालतंय. विरोधकांना तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा कार्यकर्त्यांनो की ह्या असल्या वृत्तीच्या मागे आपण जायचंय का नाही जायचंय.
तर ह्या माध्यमातून तुम्हाला ह्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करायचा आहे आणि आपल्या छोट्या मोठ्या कामाच्या अडचणी सोडवण्याचा काम करायचं आहे. ह्यांच्या बरोबर ह्यांचा वरचा नेता फडणवीस त्याच लायकीचा आहे. फक्त त्यांना कधी तुम्ही आता अभ्यास करा, राज्यभरातला मतदार लोकांची सर्वसामान्य माणसाची कामं करून मतदार गोळा करून एखादा लोक विधानसभेचा मतदारसंघ निवडून आलाय का? नाही. त्यानं काय करायचं, 288 मतदारसंघातले कोण प्रमुख उमेदवार आहेत बघायचं, त्याच्या फाईल तयार करायच्या आणि त्याला कसं अडचणीत आणायचं आणि अडचणीत आणून आपल्या सोबत कसं घ्यायचं, ह्याच पद्धतीचं राजकारण केलंय. बाबांनो, राजकारण करत असताना असं राजकारण करून का चालत नसतंय. आपण सर्वसामान्य माणसात मिसळायला पाहिजे, कामं करायला पाहिजे आणि कामं करून मतदान गोळा करून आपला माणूस त्या ठिकाणी निवडून आणायचं असतंय, असं काम आहे. तर ह्या पद्धतीचं काम हा फडणवीस करतोय. उलट बाजूला पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे असतील, हे सर्वसामान्य लोकांची कामं करतात आणि लोकांची कामं करून ते त्या मतदारसंघातून लोकप्रतिनिधी निवडून आणतात. तर आपण ह्या गोष्टीचा सगळ्याचा विचार करून लोकप्रतिनिधी आपल्याला भविष्यात निवडायचा आहे. आपण बघताय कांद्याचा प्रश्न असेल, 2014ला फडणवीस म्हणत होता की सोयाबीनला 6000 रुपये भाव दिला पाहिजे. बाळाला का आता तुझं सरकार आहे, आम्हाला 3500 पासून 4200 पुढे भाव मिळत नाही, कुणाला विचारायचं आम्ही हे? ह्या गोष्टीचा कांद्याचा भाव असू दे, मागच्या वर्षी विनाकारण कांद्याचे भाव पडले, द्राक्ष बागेचा असू द्या, ज्यावेळेस प्रत्येक पिकाचा भाव उतरला जाते त्यावेळेस या सरकारची जबाबदारी असते की आपण हे काम करणं गरजेचं आहे. तर आपलं मत जाणारं मत हे फडणवीसला जाणार आहे, ह्या नालायक सरकारच्या मोदी सरकारला जाणार आहे, ह्या गोष्टीचा आपण विचार करा. हे काहीतरी वेगळा संभ्रम तयार करतील लोकात, अजिबात संभ्रम करू नका. प्रत्येक माझ्या माहितीप्रमाणे एक 80% गावं तर एवढ्या फुल स्पीड नाहीत की त्यांना विचारच करायचा नाही की हे सगळं शांततेचं वातावरण आहे. तुम्हाला सांगतो, शांततेचं वातावरण आहे, शांततेचं वादळ आहे आणि वादळापूर्वीची शांतता आहे. तर तुला ह्या वादळाचा अंदाज तुला लागणार नाही, तुला ह्याच वादळाचा अंदाज 23 तारखेनंतर लागल. आणि पट्ट्या आपल्याला तालुक्यातल्या लोकांना ह्याच गोष्टीसाठी सत्ता पाहिजे. सोपल साहेबांना पण मी तेच सांगितलंय, साहेब आम्हाला 5 वर्षात विकास कमी असला तर चालेल, पण त्याचं सगळं संपेपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी उभा राहायचं आहे. आणि हे आम्हाला त्याच्या साहेब ह्या कार्यकर्त्याची तालुक्यातल्या प्रत्येक लोकांची भावना आहे. आम्हाला त्याच्या घरातल्या तुम्ही दुसऱ्या एका सुद्धा माणसाला त्रास देऊ नका, फक्त ह्या बाप लेकाचा सगळं संपेपर्यंत तुम्ही आमच्या पाठीशी मागा उभा राहा. आणि सगळ्याला सांगतो, त्यांना कुठं दामगिरी करू द्या, दादागिरी करू द्या, ह्या गोष्टीचा विचार करू नका. दादागिरी करणं हे तुम्ही लाखो कार्यकर्ते कुठंतरी एखाद्या रस्त्यात उभारला, कुठंतरी गपचूप सापाला, त्याच्या अंगावर जायचं, त्याला कुठंतरी बोलायचं, पुन्हा टेटस ठेवलं तर एखादी शिवी द्यायची. अरे बादरा आम्ही सगळंच करतोय, आम्ही रोज बार्शीत आहे, तुझ्या दारासमोर रोज जातोय.
तू कधी पण पट्ट्या अडवून दाखव मला. माझं तुला आव्हान आहे. इथून पुढे कोणी कुठल्या गोष्टीला घाबरायचं नाही, कोणी कुठल्या गोष्टीला मागं करायचं नाही. सोपळ साहेबांनी फक्त या सभेत आम्हाला शब्द द्यायचा आहे की आपण निवडून आल्यानंतर, आपलं सरकार आल्यानंतर फक्त या दोन बाप लेकाच्या मागं लागायचं, ह्यांच्या चौकशा लावायच्या आणि ह्याला नेस्तनाबूत करायचं. एवढा बोलतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.